शनिवारी दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पंढरपूर येथील सह्याद्रीनगर इसबावी येथे उभारण्यात आलेल्या शेलार कॉम्प्लेक्स व हॉटेल स्प्रीचा भव्य उद्घाटन सोहळा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे होते. मूळचे साताऱ्याचे सुपुत्र असलेले उद्योजक विजय श्रीरंग शेलार यांनी पंढरपुरात ही देखणी इमारत उभारली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साताऱ्याचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष वसंतराव मानकुंबरे यांनी केले, तर आभार कृषी उत्पन्न बाजार समिती महाबळेश्वर जावळीचे सभापती जयदीप शिंदे यांनी मानले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले. या सोहळ्यात सातारा येथील वीरेंद्र केजळे प्रस्तुत साज ग्रुपच्या गायकवादक कलाकारांनी बहारदार गीतांनी समारंभाची रंगत वाढवली. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, पर्यटन विकास मंत्री मकरंद आबा पाटील, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार अभिजित आबा पाटील, माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी उद्योजक विजय श्रीरंग शेलार यांच्या कार्याचे कौतुक करत शेलार परिवाराच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा उपस्थित मान्यवरांची भाषणे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807.
आमच्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय मंत्री माननीय गोरे साहेब या ठिकाणी येऊन गेले. आपल्या सर्वांना त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. खास करून सन्माननीय आमदार सुभाष बापू देशमुख साहेब या ठिकाणी आले, परिचार साहेब आले. या ठिकाणी आमच्या सर्वांचे आवडीचे नेते आणि खासदार, सातारा जिल्हा सहकारी बँकेचे माननीय चेअरमन माननीय नितीन काका पाटील, आमच्या कैलासवासी उंडाळकर साहेबांचे चिरंजीव माननीय दादा उंडाळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सातारा जिल्हा बँकेचे सन्माननीय व्हाईस चेअरमन माननीय आमचे देसाई साहेब, आमच्या आमदार लालसिंगरावजी काका यांचे नातू, आमच्या जावली तालुक्याचे माजी उपसभापती सौरभजी बाबा, या नगरीतून आणि या जिल्ह्यातून विशेषतः मगाशी आवताडे साहेब या ठिकाणी येऊन गेले, माजी आमदार सावंत साहेब या ठिकाणी येऊन गेले, माननीय आमदार या नगरीचे दुसरे आमदार या ठिकाणी येऊन गेले आणि अशाच पद्धतीनं आमच्या सातारा जिल्हा सहकारी बँकेचे सीईओ बांधवांनो, आम्हाला आनंद आहे, या ठिकाणी सातारा जिल्हा सहकारी बँकेचे जवळजवळ सर्व डायरेक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या जावली सहकारी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि बँकेचे सर्व संचालक व्यासपीठावर, या नगरीमधील माजी नगरसेवक, विद्यमान सर्व पदाधिकारी, या जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून सन्माननीय शेलार साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवर आणि व्यासपीठावर उपस्थित बंधू भगिनींनो.
डॉक्टर बी बी रोंगे सर, सर्व विजयजी केदार, विजयजी शेलार साहेबांचे सर्व सहकारी, सर्व कुटुंब आणि उपस्थित असलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेले सर्व मायमाऊली, आमचे विधिमंडळातील सहकारी समाधानदादा आवताडे साहेब पण येऊन गेले आणि समोर बसलेले सर्व मायमाऊली, वडीलधारी ज्येष्ठ पत्रकार बंधू, पंढरपूर सर्वांगीण विकासाने समृद्ध होण्याच्या दृष्टीनं आता वाटचाल करत असताना युगे 28 पंढरीचा विठेवरी उभा असलेला पांडुरंगाला आज जगभरातून येणारा भाविक वारकरी, आता तो काळ बदलला आहे. पंढरपूरला येत असताना वारकरी घरून येत असताना एक मेनकापडाचा कागद आणून फुटपाथच्या बाजूला कुठंतरी टाकून झोपणारा आणि त्याच्यावर पावसात असेल तर त्या ठिकाणी अंगावर घेऊन ती रात्र काढून आपली वारी पोचवायला येणारा वारकरी, आणि आता मात्र आपल्याकडे खूप संसाधनं झाल्यामुळं आपण वारीला आल्यानंतर देखील आपण आता चांगल्या हॉटेलमध्ये नाश्ता करतो, फराळ करतो, जेवण करतो, क्लीन वॉशरूम आपल्याला आता आवश्यक आहे. आणि मग अशा या ट्रेंडमध्ये पंढरपूरमध्ये आवश्यक असणारं हे 55 रूमचं भव्य दिव्य असं त्या ठिकाणी हॉटेल होत आहे. आपल्याला देखील सर्वांना माहिती आहे की आपल्या इथं VIP आले तर सोलापूरला बालाजी सरोवरला राहायचे आणि ते पंढरपूरला त्या ठिकाणी आपला प्रोग्राम असायचा. आज कित्येक जण त्या ठिकाणी सोलापूरला अकलूजला राहायचे, आपल्याकडे तेवढ्या रूम्स त्या कॅटेगरीच्या नसायच्या, परंतु हीच गरज ओळखून साहेबांनी, शेलार साहेबांनी ही नस ओळखून पंढरपूरच्या वैभवामध्ये भर पाडण्यासाठी हे भव्य दिव्य असं कॉम्प्लेक्स उभारत त्या कॉम्प्लेक्सला जोडीला हे हॉटेल आणि लॉज त्या ठिकाणी भव्य उभा केल्यामुळं पंढरपुरात येणाऱ्या भाविकाबरोबर पंढरपूर आता कमर्शियल अँगलनं देखील त्या ठिकाणी पुढं आलंय. पंढरपूरमध्ये आपल्या इथं असणाऱ्या ऑटोमोबाईल्स इंडस्ट्री असेल, आपल्या जवळची इंडस्ट्री असेल, ह्याला असणारे येणारे त्यांचे सर्व अधिकारी असतील, कमर्शियल अँगल बरोबर आता भविष्याच्या दृष्टीनं पंढरपूर वारी पुरतं शहर त्या ठिकाणी असताना आता वारीमध्ये देखील VIP त्या ठिकाणी मुवमेंट होते आहे. पूर्वी आपल्याला पंढरीच्या पांडुरंगाला लोक म्हणायची गरिबाचा देव आहे, परंतु अमरावतीचा एक वारकरी त्या ठिकाणी हेलिकॉप्टरनं आपल्या इथं वारी पोचवायला आला होता. त्यामुळे आपली वारी देखील आता त्या ठिकाणी हे झाली आहे. त्यामुळं भविष्याच्या दृष्टीनं आपण पंढरपूरच्या वैभवात आपण भर टाकताय आणि पंढरपूर त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टीनं पंढरपूरचं उद्योग व्यवसायामधील महत्त्व या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून आगळं वेगळं नोंदवलं जाईल. याबद्दल या कॉम्प्लेक्सला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्या पंढरपूर माढा मतदारसंघ, विठ्ठल कारखाना व सर्वच्या वतीनं त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन.
50% पेक्षा जास्त सातारा जिल्ह्यातली मंडळी व्यासपीठावर बी तेवढीच आहे आणि खाली त्याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे शेलारप्पावरती खूप प्रचंड प्रेम करताय. बाहेर म्हणजे सातारा असेल, पुणे असेल, मुंबईतून केवळ आप्पाच्या प्रेमापोटी आपण सर्वजण आलेला आहात. मी खरोखरच या शहरातल्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं तुमच्या सर्वांचंच पाहुणे म्हणून मी तुमचं स्वागत करतो आणि तुमच्या आप्पाला मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे साताऱ्याहून आलेली दोन्ही मंडळी, हे चिंचणीचे आमचे मोहनराव असतील किंवा या हॉटेलचे शेलारप्पा असतील, गेल्या काही दिवसापासून संपर्क आला. मी आमच्या सोलापूरकरांनी शिकलं पाहिजे. बाहेरगावला येऊन या ठिकाणी म्हणजे साताऱ्याहून येऊन काही नसताना शून्यातून विश्व उभा करायचं, म्हणजे चिंचणीचं गावही तसंच आहे आणि शेलारप्पाची ही परिस्थिती तशीच आहे आणि शून्यातून उभा करायचं. आम्ही सोलापूरकरांनी काहीतरी यांचा आदर्श आपल्याला घेतला पाहिजे. पांडुरंग त्याला पावतंय तर आपल्यालाही बहुतेक पावायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी नक्कीच या दोघांचा आदर्श म्हणजे चिंचणीचे मोहनराव असतील यांचा शेलारप्पाचा आदर्श नक्कीच घेतील. मी मंत्री महोदय या ठिकाणी आले, 50%पेक्षा जास्त आपल्या साताऱ्याची मंडळी आहे, पण आमचं सोलापूरसुद्धा मोठं आहे, दिलदार आहे, कधीच दोघांनाही त्रास दिलेला नाही. सोलापूरकरांनी पंढरपूरकरांनी दोघांनाही त्रास दिलेला नाही, परंतु त्यांनी जेवढं करत त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचं, सहकार्य करण्याचं प्रयत्न समस्त पंढरपूरकरांनी आणि जिल्ह्यातल्या अनेक मान्यवरांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यातूनच त्यांच्या कष्टातून ते उभारले. मला असं वाटतं की आता तुमचंही दोन्ही मंत्री महोदयाचं विशेष आता सोलापूरवरती विशेष लक्ष ठेवावं. म्हणजे मी आप्पाला आणि मोहनरावला सुद्धा म्हणणार आहे, आता सोलापूरकरांनी तुम्हाला मोठं केलेलं आहे, निदान आता सोलापूरचंही भलं करण्यासाठी दोन्ही मंत्री महोदयाला सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं साकडे घालतोय, कराल अशा अपेक्षाही व्यक्त करतोय. खूप मोठे दोघंही आबा काय बाबा काय दोघंही दिलदार आहे आणि मला खात्री आहे दोघंही विशेष करून सोलापूर जिल्ह्यावरती लक्ष ठेवतील आणि या जिल्ह्यातल्या ज्या पुनर्वसनच्या गावातल्या ज्या मागण्या असतात ते नक्कीच आबासाहेब तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील. आणि बाकी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून सुद्धा बाबा विशेष लक्ष देतील. मी परत एकदा आप्पांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या या हॉटेलसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण पंढरपूरला अशा अनेक हॉटेलची गरज आहे. प्रत्येक वारीला या ठिकाणी भक्तांना राहायची सोय नाही, ही सोय आपल्या हॉटेलमुळे होत आहे. असे अनेक हॉटेल उभारावीत अशी सुद्धा मी विनंती करतो. आणि जर सातारकडचे कोण आले हॉटेल घालायला त्यांना सुद्धा आम्ही संपूर्ण सोलापूरच्या सर्व बँका मोठ्या सढळ हाताने मदत करू. आणि खऱ्या अर्थानं धार्मिक पर्यटन हा धार्मिक जिल्हा आहे, म्हणजे पांडुरंगाची कृपा आहे, तिकडे भिवू नको, स्वामी समर्थ आहे, आई तुळजाभवानी आहे, सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आहे. हे धार्मिक पर्यटन म्हणून सुद्धा खरं म्हणजे देसाई साहेब आले नाही, पण माझी त्यांनाही सुद्धा विनंती राहणार आहे, हा जिल्हा धार्मिक पर्यटन होऊ शकतो आणि या जिल्ह्याला धार्मिक पर्यटनाचा वारसा आपल्यासारख्याच्या माध्यमातून व्हावा अशीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आणि
विजय अप्पांच्या शेलार कॉम्प्लेक्स आणि हॉटेल स्प्रीचा उद्घाटन सोहळा अतिशय आनंदाच्या आणि मंगलमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय.
मी प्रथमतः माझ्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं विजय अप्पा आणि त्यांच्या परिवाराला या नवीन व्यवसायाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पांडुरंगाच्या पांढरीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडतोय त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी प्रार्थना करतो की विजय अप्पांचा हा व्यवसाय याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहावं, उत्तरोत्तर या कुटुंबाची प्रगती चांगली राहावी अशा पद्धतीची प्रार्थना मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीने पांडुरंगाच्या चरणी करतो. मुळामध्ये विजय अप्पा हे व्यक्तिमत्वच असं आहे की तुमच्या सगळ्यांची उपस्थिती बघितली की विजय अप्पाच्या एकूण व्यक्तिमत्वाची ओळख होते. मूर्ती छोटी, परंतु ज्या पद्धतीनं लालबहादूर शास्त्री कमी उंची जरी होती आणि अतिशय अल्प कालावधीमध्ये देशाचा एक कणखर पंतप्रधान म्हणून अल्पावधीमध्ये लालबहादूर शास्त्रींनी या देशामध्ये आपली आगळी वेगळी प्रतिभा निर्माण केली, त्याच पद्धतीनं आमच्या विजय अप्पांनी छोटी मूर्ती असताना सुद्धा आमच्या जावली तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये स्वतःची एक आगळी वेगळी प्रतिमा आणि ओळख ही निश्चितपणाने निर्माण केली. एक अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व, सातत्यानं काहीतरी करण्याची भावना मनामध्ये कायम त्यांच्या तेवत असते. मुळामध्ये त्यांचं गाव मला वाटतं काळोशी, कनेर प्रकल्पातलं. मग काळोशी असेल, मला वाटतं पिंपरी चाहूर ही याच रस्त्याच्या मागच्या बाजूला तब्बल 32 एकरामध्ये या तीन गावं त्या ठिकाणी त्यांना जागा मिळाली, जमीन मिळाली, त्यांची वसाहत झाली. परंतु जावली तालुक्यामधल्या एका डोंगराळ तालुक्यामधली विजय अप्पासारखी व्यक्ती, मला वाटतं 76ला कनेरचं धरण झालं, म्हणजे धरणाच्या कामाला सुरुवात झाली आणि 82 साली मला वाटतं ह्या सगळ्या लोकांचं पुनर्वसन झालं, बरोबर ना? आणि 82 साली विजय अप्पा आणि तुम्ही सगळी मंडळी ही सातारा जिल्हा सोडून या ठिकाणी तुम्हाला जमिनी मिळाल्या, तुम्हाला गावं मिळाली, घरं मिळाली आणि तुम्ही या ठिकाणी विस्थापित झाला.
परंतु कौतुक आहे की विस्थापित होऊन सुद्धा मुळामध्ये धरणग्रस्त आणि धरणग्रस्तांच्या समस्या याच्यासारखं दुर्दैव असूच शकत नाही. स्वतःच्या घरादारावर, जमिनीवर, प्रपंचावर पाणी फिरवायचं, अशा परिस्थितीमध्ये घरदार सोडून दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद फुलवायचा आणि अशा प्रतिकूल अवस्थेमध्ये सरकार जिथं जागा देईल त्या ठिकाणी यायचं, राहायचं, तिथं विस्थापित व्हायचं, तिथल्या लोकांच्या प्रश्नांना, तिथल्या अडचणींना सामोरं जायचं आणि आपलं पुढचं जीवन मार्गक्रमण करायचं. मगाशी आपलं हेच ना चिंचलीच ना, चिंचलीला आम्ही येता येता जाऊन आलो. मला एवढं त्या गावाचं कौतुक वाटलं, म्हणजे हायवेपासून आम्ही जरा आत गेलो, मी रस्त्यामधून आत जातानाच राजू शेटला गाडीत म्हणलं या ठिकाणचा शेतकरी हा खूप चांगल्या पद्धतीची शेती करत असणार, कारण पिकं एवढी सुंदर होती. आणि पुढं गेलो तर हे आपलं चिंचलीचं ते आपलं ॲग्रो टुरिझम, मोहनरावांसारखं नेतृत्व त्या गावाला लाभलं. त्यांच्या नेतृत्वाखाली त्या गावामधल्या अनेक भगिनी, अनेक तरुण सहकारी एकत्रित येऊन एक पर्यटन स्थळ त्या ठिकाणी त्यांनी डेव्हलप केलंय. म्हणजे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अचंबा वाटावा, आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ हे आमच्या पुनर्वसित ग्रामस्थांनी सोलापूर सारख्या ठिकाणी येऊन उभं करावं, याच्यासारखा अभिमान आम्हाला सातारकरांना असूच शकत नाही. म्हणजे एवढं चांगलं टुरिझम सेंटर त्या ठिकाणी त्यांनी उभं केलंय. मला नामदेवराव सांगत होते त्यांच्याच गावचे की आबा जवळपास 100 कोटी रुपयाची उलाढाल त्या चिंचणी गावामध्ये त्या टुरिस्ट सेंटरच्या माध्यमातून त्या सगळ्या भगिनींनी आणि ग्रामस्थांनी केली. हे ऐकल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे आता हे आप्पाचं सुद्धा हे एवढं म्हणजे हे काय म्हणायचं, हे पॅलेसच म्हणायचं. आप्पा हा कॉम्प्लेक्स नाही, हा शेलार पॅलेस आहे. म्हणजे आमचे शिवेंद्र राजे महाराज आहेत, त्यांचेही पॅलेस आहे.
परंतु हा आधुनिक पॅलेस आमच्या जावलीसारख्या एका दुर्गम भागातल्या विजू आप्पा आणि त्यांच्या कुटुंबियांनी पंढरपूरमध्ये विठुरायाच्या पांढरीमध्ये उभा केला. याच्यासारखं कौतुक आणि आनंद असूच शकत नाही. म्हणजे एवढं छान केलंय, जवळपास 60-65 रूम आहेत, रेस्टॉरंट आहे आणि मला वाटतं स्प्री या कंपनीला म्हणजे त्यात पण हुशारी केली. म्हणजे जवळपास मला वाटतं 18-20 कोटी कमीत कमी खर्च केला असेल. एवढा खर्च करून स्वतःच्या अंगावर काहीही घेतलं नाही, म्हणजे त्यात सुद्धा आपण हुशारी केली. स्प्री कंपनीला 20% हिशोबानं जर एकूण व्यवहार होईल, व्यवसाय, त्याच्या 20% आप्पाला ती कंपनी देणार, अशा पद्धतीचं आप्पांनी सगळं ॲग्रीमेंट सुद्धा या कंपनीबरोबर केलं. इतकी हुशारी आप्पांनी त्या ठिकाणी दाखवलेली आहे. आप्पा, कौतुक आहे तुमचं, तुमच्या कुटुंबियांचं. म्हणजे दोन्ही मुलं कर्तृत्वान आहेत. एक तुम्हाला बांधकाम व्यवसायामध्ये मदत करतोय, दुसरा चिरंजीव हॉटेल व्यवसाय बघतोय. दोन्ही मुलं आता तुमच्या हाताशी आहेत, सुना आहेत, आमच्या वहिनी साहेब तर आहेतच पडद्यामागच्या सूत्रधार. म्हणजे एवढा भरभक्कम पाठिंबा कुटुंबाचा सुद्धा तुम्हाला या निमित्तानं त्या ठिकाणी आहे. आणि खरोखर कौतुक आहे की आमची प्रकल्पग्रस्त मंडळी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन स्वतःचं एक आगळं वेगळं स्थान या ठिकाणी येऊन निर्माण करतायत. याच्यापेक्षा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवनामध्ये असूच शकत नाही, हे विनम्रपणानं मी या ठिकाणी सांगतो. आणि अधिकचा आपला वेळ न घेता विजय आप्पांना या नवीन व्यवसायाच्या तुमच्या माझ्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो.
भव्य अशा या इमारतीचं, हॉटेलचं आज उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आज विजूआप्पांच्या आग्रहामुळं आणि विजूआप्पांच्या प्रेमामुळं आपण सर्वजण एवढ्या उत्साहानं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आज इथं आप्पांना शुभेच्छा द्यायला, त्यांनी उभा केलेलं जे विश्व आहे ते आपल्या डोळ्यांनी बघायला आपण सर्वजण इथं आलोय. विजू आप्पा वाटचाल आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आबांनी आता सांगितलं, भाऊ त्यांच्या प्रास्ताविकात बोलले की एकतर जावळी सारख्या डोंगरी तालुक्यातनं, त्यात कनेरमध्ये पुनर्वसित झालेलं, विस्थापित झालेलं काळोशी एक छोटं गाव, या छोट्या गावातनं पंढरपूर सारख्या ठिकाणी आले, इथं सगळं पुनर्वसन झालं, अडीअडचणींना तोंड द्यायला लागले. पण त्याच्यातनं पण सह्याद्री कन्स्ट्रक्शन वगैरे एवढ्या मोठ्या कंपन्या आणि एक व्यावसायिक म्हणून अतिशय मोठं काम आप्पांनी उभं केलं. स्वतःची जिद्द, स्वतःच्या कष्टावर आणि स्वतःचे जे गुण आहेत त्या सर्वांचा योग्य वापर करून आज आप्पांनी हे जे यश आहे ते मिळवलेलं आहे. आणि व्यवसाय करत असताना किंवा व्यवसायातनं आलेला जो काही पैसा आहे हा त्यांनी स्वतःपुरता किंवा कुटुंबापुरता ठेवला नाही, तर तो आपल्या तालुक्यामध्ये, भले त्यांचं पुनर्वसन पंढरपूरचं झालं होतं, पण तरी जावळी तालुक्यामधल्या विविध सामाजिक कामामध्ये विजू आप्पांनी त्यांनी मिळवलेली संपत्ती जी आहे ती आपल्यापर्यंत, आपल्या तालुक्यापर्यंत पोचवली, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आप्पांबद्दल प्रेम सगळ्यांना आहे, आप्पांबद्दल एक विश्वास इथं बसलेल्या प्रत्येकांना आहे. आज विजू आप्पा म्हटले की शांत, संयमी, हसतमुख आणि कष्ट करण्याची तयारी असणारे एक व्यक्तिमत्व विजू आप्पांचं आहे. आणि या याच्यामुळंच आज सातारा जिल्हा असू दे, मुंबई असू दे किंवा पंढरपूर असू दे, या तिन्ही ठिकाणी आप्पांचं एक स्वतःचं साम्राज्य स्वतःच्या कष्टावर आप्पांनी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आप्पांना पुढची वाटचाल अशीच त्यांची दैदिप्यमान हो, आप्पांच्या कार्यामध्ये, कामामध्ये त्यांना सदैव यश लाभो ही पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो. मगाशी आबांनी सांगितलं की हे नुसतं कॉम्प्लेक्स नाही तर हा पॅलेस आहे. आता आबा म्हणजे आप्पांचा पॅलेस आहे, बरोबर आहे. आणि ते माझ्याकडं मकरंद आबा घसरले की बाबा राजांचा पण पॅलेस आहे, पण तुम्हाला माहीत आहे माझा छोटासा बंगला आहे, माझा काय पॅलेस नाही. आबांना कुठला पॅलेस दिसला साताऱ्यामध्ये माझ्या इथं काही माहीत नाही, पण नक्कीच छोट्याशा बंगल्यामध्ये राहतो. आमचे सहकारी मित्र आणि पंढरपूरचे आमदार मान्य समाधानजी आवताडे साहेब आले, त्यांचं पण मी आप्पांच्या वतीनं आणि सर्व सातारा, जावळी आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो. आणि त्याचबरोबर आज आप्पांचं सगळं आपण काम बघतोय. मगाशी आबा बोलता बोलता म्हणले की आप्पांना म्हणजे आप्पा असतील, त्यांच्या पत्नी असतील, दोन्ही मुलं असतील, ही सर्वजण आप्पांच्या याच्यामध्ये नेहमी म्हणजे जी काय आप्पांनी प्रगती केली आहे त्याच्यामध्ये या सगळ्यांचा वाटा आहे. पण बोलता बोलता जरा गडबडीत आबांकडनं एक दोन उल्लेख करायचे राहिले, जे आप्पांच्या सगळ्या वाटचालीमध्ये केल्याशिवाय ते दोन उल्लेख म्हणजे आप्पांची वाटचाल पुरी होऊ शकत नाही. ते म्हणजे आप्पांच्या मागं असणारे दोन भाऊ, एक मानकुमरे भाऊ आणि दुसरे सदाभाऊ. आणि ही दोघं आप्पांच्या म्हणजे जेवढं घरातली मला वाटतं जेवढ्या वहिनी नसतील आप्पांबरोबर तेवढं मानकुमरे भाऊ आणि सदाभाऊ दोघं आप्पांबरोबर असतात. हे आपला अनुभव आहे सगळ्यांचा. आणि म्हणून तुम्ही नुसतं मानकुमरे भाऊंचं म्हटलं, मी दुसऱ्या पण भाऊंचा उल्लेख केला, कारण की दोघं अतिशय जिवलग मित्र आहेत तिघं पण. कुठं जाऊन काय करतील, कधी कोणाचं काय कुठं काय गेम बसवतील, काय तिघांचं गणित सांगू शकत नाही, हे आपण अनेक वेळेला बघितलंय. पण नक्कीच आज आप्पांनी ती मैत्री ही कायम जपली, आप्पांनी ती मैत्री कायम टिकवली, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज त्याच्याबद्दल मेढ्यात असू दे, जावळी तालुका असू दे, महाबळेश्वर असू दे किंवा अगदी मुंबईला तुम्ही जावा, नरेंद्र पाटील साहेब वगैरे यांचं पण आप्पांवर तेवढंच प्रेम आहे. जेवढं आपल्या सर्वांचं आहे तेवढंच प्रेम आज नरेंद्र पाटील साहेब पण आप्पांवर करतात. त्यांच्या अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यक्रमांना आप्पांनी जरी बोलवलं तरी येतात. हे आपण सगळ्यांनी जावळी तालुक्यामध्ये बघितलंय, अनुभव घेतलाय. तेव्हा अशा पद्धतीनं आप्पांनी माणसं जोडली, नेते मंडळी जोडले. आज मला तर मी पहिल्यांदा उभा राहिलो तेव्हापासून आप्पा माझ्याबरोबर राहिले. मगाशी आप्पांनी सुभाषराव बापू होते त्यावेळेला आप्पा म्हटले की बापूंनी आम्हाला इथं भरपूर मदत केली आहे. मी आप्पांना एवढंच सांगितलं, म्हटलं आप्पा भाजपवाली लोक चांगले असतात, भाजपवाली मदतच करतात एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं पुढं सुद्धा जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये भाजप बरोबर तुम्ही आहातच, पण कायम आता भाजप बरोबर आणि आमच्या बरोबर राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो. पण आज जाऊ दे, गमतीचा भाग आपण जरी सोडला तरी आज आप्पांच्या माध्यमातून आज इथं आपली सगळ्यांची पांडुरंगाच्या दर्शनाला आल्यानंतर आपली सगळ्यांची अतिशय उत्तम सोय झालेली आहे. पण आता फक्त जावळी तालुक्यातल्यांनी लक्षात ठेवा की बुकिंगसाठी आप्पाला उगाच त्रास देऊ नका, काय असेल ते डायरेक्ट. आणि मला वाटतं आप्पांच्या हे आधीच लक्षात आले, त्यामुळे त्यांनी सगळं बांधून ते स्प्री ग्रुप जो आहे यांना देऊन टाकले. तेव्हा आप्पांचं काही कुठं संबंध नाही, ते आपले खुराणा साहेब बरोबर ना, नाही, स्प्रीचे कोण? हा, खुराना साहेब हे सगळं बघणार आहेत. त्यामुळे जावळीचं सुपुत्र वगैरे इथं काही चालणार नाही. आपल्याला काय असेल ते खुराना साहेबांना फोन करायला लागणार बुकिंगसाठी. आता बिचारा आप्पा आहे म्हणून सगळ्यांनी जर डिस्काउंट मागत आपण बसलो तर आप्पांचं काय हे खरं नाही. त्यामुळं सगळ्यांनी इथं आल्यानंतर या हॉटेलचं, आपल्या माणसाचं हॉटेल आहे, या हॉटेलचा व्यवसाय, या हॉटेलचं सगळं जे आहे हे चाललं पाहिजे, वाढलं पाहिजे, या दृष्टीने करा. पांडुरंगाच्या दर्शनाला अख्खा उभा महाराष्ट्र इथं येत असतो आणि नक्कीच आपण पण सगळेजण इथं येतो पांडुरंगाचं दर्शन घ्यायला. त्यामुळे इथं आल्यानंतर आपल्या माणसाच्या हॉटेलमध्ये यायला कुणी विसरू नका. आणि नक्कीच आप्पांचा हा हे आज इथं झालंय. माझी तर अपेक्षा आहे की आप्पा इथं जसं आता तुम्ही गेले तसं मुंबईमध्ये असू दे किंवा अगदी सातारमध्ये असू दे, अशा पद्धतीनं तिथं सुद्धा काही ना काही वास्तू ही या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून उभी राहावी अशी एक अपेक्षा या निमित्तानं तुमच्याकडनं व्यक्त करतो. आणि तुम्ही ते करून दाखवाल याची पण खात्री आहे, कारण तुमचं नियोजन सर्व कामामध्ये आणि सर्व याच्यामध्ये नीटनेटकं असतं. उगाच काहीतरी काही गडबडीत किंवा काहीतरी म्हणजे विचार न करता असं कधी तुम्ही निर्णय घेत नाही, हे नक्कीच मी अनेक वेळेला बघितलंय. त्यामुळे नक्कीच पुढचं नियोजन, पुढच्या वाटचालीचं तुमचं पक्कं ठरलेलं असणार सगळं. त्यामुळे व्यवसायामध्ये असंच मोठं व्हा, आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहे. आता मंत्री म्हणून असू दे, आमदार म्हणून असू दे किंवा एक सहकारी म्हणून असू दे, 100% तुम्हाला माझं, आबांचं, आमचं सगळ्यांचं सहकार्य कायम राहील. भाऊंनी पण पुनर्वसनाच्या बाबतीत काही गोष्टी सांगितल्या, तर नक्कीच भाऊ तुम्हाला म्हणजे पुनर्वसनाचे अनुभव आमच्यापेक्षा जास्त हा भाऊ तुम्हाला आहे. आणि कसं पुनर्वसनाचे विषय शासनाकडनं सोडवून घ्यायचे असतात, कसे शासनाकडनं हे विषय मिटवायचे असतात आणि या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत या कशा पुनर्वसनातल्या ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या असतात, हे तुम्ही करून दाखवले. महू हातगेघर असू दे किंवा कन्नडच्या ह्याच्यात पण असू दे, तुम्ही नेहमी त्याच्यात सहभागी राहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच तुमची जी अपेक्षा आमच्या दोघांकडनं आहे त्याप्रमाणे आम्ही जेवढं होईल तेवढं सहकार्य जे काही पुनर्वसनाचे विषय राहिले असतील त्या बाबतीमध्ये करू. शासन पातळीवर जे काही पाठपुरावा करायला लागेल तो आम्ही नक्की आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं करत राहू. आबांकडं आता मदत पुनर्वसन खातं आहे, त्यामुळे आपले बरेचसे विषय आबांपर्यंतच आता जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला हक्काचा माणूस आबांच्या माध्यमातून आज मंत्रालयामध्ये आहे. आता विजू आप्पांना परत एकदा त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि स्प्री ग्रुपला सुद्धा आजच्या या उद्घाटनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आप्पांना उदंड यश लाभो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि